छोट्या खोलीत अनेक कुटुंबे राहायचे. पुतिन यांच्याकडे खेळण्यासाठी खेळणीही नव्हती. एकदा त्यांनी एका उंदराला कोपऱ्यात गाठलं, तेव्हा त्या उंदराने घाबरून पळण्याऐवजी पुतिन यांच्यावरच प्रतिहल्ला केला. पुढच्या बाराव्या वर्षी त्यांनी मार्शल आर्ट्स शिकायला सुरुवात केली. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये पुतिन रशियाचे पंतप्रधान बनले. पुतिन यांनी या संधीचा फायदा घेतला आणि चेचन्यांमध्ये असं ब्रुटल ऑपरेशन केलं की अख्खा रशिया पुतिनच्या प्रेमात पडला. युक्रेन नाटोच्या जवळ जात असल्याचं कारण देऊन पुतिन यांनी युक्रेनवरती आक्रमण केलं. जगाचा नकाशा रक्ताने बदलण्याची ताकद ठेवणारा हा माणूस नक्की आहे तरी कोण? रशियाचा तारणहार की तिसऱ्या महायुद्धाचा जनक? आज पूर्ण जग ज्याच्या एका इशाऱ्यावर थरथर कापतं त्या व्लादिमीर पुतिन यांचा प्रवास एखाद्या चित्रपटालाही मागे टाकेल असा आहे. पण या प्रवासाची सुरुवात एका राजवाड्यात नाही, तर एका अशा गल्लीच्या वस्तीत झाली जिथे लोक पाऊल ठेवायलाही घाबरायचे. तर चला पाहूया, कचऱ्यातले उंदीर पकडणारा तो एक हडकुळा मुलगा जगाचा सर्वात शक्तिशाली आणि तितकाच रहस्यमय हुकुमशाह कसा बनला ते. एकोणीसशे बावन्नचा काळ, सेंट पीटरबर्ग, तेव्हाचे लेनिनग्राड. एका अत्यंत गरीब कुटुंबात पुतिन यांचा जन्म झाला. त्याचे वडील एका कारखान्यात काम करायचे आणि आई मिळेल ते काम करायचे. राहायला जागा नव्हती. एका छोट्या खोलीत अनेक कुटुंबे राहायचे. पुतिन यांच्याकडे खेळण्यासाठी खेळणीही नव्हती. इमारतीच्या पायऱ्यांखाली भरपूर असे उंदीर असायचे. एकदा त्यांनी एका उंदराला कोपऱ्यात गाठलं, तेव्हा त्या उंदराने घाबरून पळण्याऐवजी पुतिन यांच्यावरच प्रतिहल्ला केला. पुतिन म्हणतात, त्या उंदराने मला राजकारणातला पहिला धडा शिकवला. जर तुम्ही कोपऱ्यात अडकला असाल तर जीव लावून प्रतिहल्ला करा. शाळेत पुतिन खूप बारीक होते, त्यामुळे त्यांना त्रास दिला जायचा. पण पुतिन शांत बसणाऱ्यांपैकी नव्हते. ते एखाद्या जंगली मांजरासारखे तुटून पडायचे. समोरचा किती मोठा आहे याचा विचार न करता ते हात, पाय, प्रसंगी दातांनाही समोरच्याला जखमी करायचे. वयाच्या बाराव्या वर्षी त्यांनी मार्शल आर्ट्स शिकायला सुरुवात केली. तसेच सोळाव्या वर्षी ते जुडोमध्ये नॅशनल चॅम्पियन बनले. इथूनच त्यांना ताकदीची चटकही लागली. पुतिन यांना सुरुवातीपासूनच पडद्यामागून हालचाली करायला आवडायचं. एका स्पाय चित्रपटाने प्रेरित होऊन ते थेट रशियन गुप्तहेर संस्था के जी बी या ऑफिसमध्ये पोहोचले. तिथल्या अधिकाऱ्यांनी त्यांना आधी शिक्षण पूर्ण करायला सांगितलं. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये पुतिन के जी बीमध्ये सामील झाले. त्यांना जर्मनीमध्ये अंडरकव्हर पोस्टिंग देण्यात आली. तिथे त्यांनी काय काम केलं हे आजही गुपितच आहे. पण तिथेच ते सायकोलॉजिकल वॉरफेअर शिकले. समोरच्या व्यक्तीला न मारता त्याच्या मेंदूवर ताबा मिळवून त्याला कसं संपवायचं ही कला पुतिन यांनी आत्मसात केली. पण एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये त्यांचं जग डगमळीत झालं. सोव्हिएत युनियन कोसळलं. ज्या देशासाठी त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य पणाला लावलं होतं त्याचे तुकडे होताना पाहून पुतिन हादरले. त्यांनी याला शतकातील सर्वात मोठी शोकांतिका असं म्हटलं. तेव्हाच त्यांनी मनोमन ठरवलं होतं की रशियाचा सन्मान मी परत मिळवून देणार. पुतिन यांची राजकारणातील एंट्री एखाद्या वादळासारखी होती. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये सेंट पीटरबर्गचे डेप्युटी मेयर म्हणून त्यांनी सुरुवात केली. बोरिस येल्त्सिन यांची नजर या शांत पण क्रूर माणसावरती पडली. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये पुतिन रशियाचे पंतप्रधान बनले. तेव्हाच रशियात काही अपार्टमेंट्समध्ये बॉम्बस्फोटही झाले, ज्याचा आरोप चेचेन बंडखोरांवरती ठेवण्यात आला. तेव्हा पुतिन यांनी या संधीचा फायदा घेतला आणि चेचन्यांमध्ये असं ब्रुटल ऑपरेशन केलं की अख्खा रशिया पुतिनच्या प्रेमात पडला. लोक म्हणू लागले, हाच तो माणूस आहे जो आपल्याला वाचवू शकतो. पण काही जाणकारांच्या मते ते बॉम्बस्फोट पुतिन यांनीच घडवून आणलं होतं, जेणेकरून त्यांना युद्ध सुरू करण्यासाठी कारण मिळेल.
सस्पेन्स असा आहे की या स्फोटांची चौकशी करणाऱ्या पत्रकारांचा आणि अधिकाऱ्यांचा गोड मृत्यू झाला. दोन हजारमध्ये पुतिन अध्यक्ष बनले आणि त्यांनी सर्वात आधी त्या श्रीमंत उद्योगपतींना संपवलं ज्यांनी त्यांना सत्तेत आणलं होतं. काहींना तुरुंगात टाकलं तर काही देश सोडून पळाले. पुतिन यांनी संपूर्ण रशियावर स्वतःचं एकतर्फी नियंत्रण मिळवलं. सत्तेची चटक लागलेले पुतिन इथेच थांबले नाहीत, तर दोन हजार वीसमध्ये त्यांनी रशियाचं संविधानच बदलून टाकलं. आता ते वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षापर्यंत म्हणजेच दोन हजार छत्तीसपर्यंत सत्तेत राहू शकतात. याचा अर्थ असा की रशियामध्ये त्यांच्या विरोधात कोणीही उभं राहू शकत नाही. पुतिन यांनी आपल्या विरोधकांना जसे की अलेक्झी नॉवेल्नी एकतर विष देऊन यांना तुरुंगातच संपवून टाकलं. आणि मग आलं ते वर्ष दोन हजार बावीस. युक्रेन नाटोच्या जवळ जात असल्याचं कारण देऊन पुतिन यांनी युक्रेनवरती आक्रमण केलं. त्यांना वाटलं होतं की चार दिवसातच युक्रेन ते जिंकतील, पण आज चार वर्षे होत आले तर हे युद्ध संपलेलं नाही. रशियावर हजारो निर्बंध लादले गेले. आज पुतिन एका अशा वळणावरती आहेत जिथे मागे फिरणं शक्यच नाही. हे युद्ध तिसऱ्या महायुद्धाची ठिणगी टाकणार का? युद्ध पकडणारा तो मुलगा आज जगाचा अंत करणार का? हा प्रश्न आजही जगाला सतवतोय. व्लादिमीर पुतिन एक असा माणूस ज्याला हारणं माहीतच नाही. पण लक्षात ठेवा, जेव्हा उंदराला कोपऱ्यात गाठलं जातं तेव्हा तो हल्ला करतो, पण जेव्हा वाघ कोपऱ्यात येतो तेव्हा काय होतं हा येणारा काळच सांगेल. तुम्हाला काय वाटतं, पुतिन योग्य आहेत की अयोग्य? कमेंटमध्ये नक्की सांगा.